मराठा कुणबी नोंदीच्या आधारे जात प्रमाणपत्र आणि ओबीसीमधून आरक्षणाचा प्रश्न हा राज्यभरात गाजतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर सरकारनं हैदराबाद सातारा गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळण्याचा मार्ग हा मोकळा झाल्याचं बोललं जात आहे. यावरून सध्या मतमतांतर असली तरी अठ्ठावन्न लाख नोंदीमध्ये मराठवाड्यात मराठा कुणबी आढळल्याचं प्रमाण अल्प असल्याचं दिसून येते. गेल्या दीड वर्षामध्ये लातूरमध्ये आत्तापर्यंत केवळ नऊशे चौऱ्याऐंशी नोंदी आढळल्याचं स्पष्ट आहे. या आधारे प्रशासनाने बावीसशे जणांना प्रमाणपत्राचं वाटप केलं आहे. तर अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यामुळं तीन कोटी मराठा हे ओबीसीत गेल्याचा दावा मनोज जरांगे पाटील वारंवार करत आहेत. तर उर्वरित मराठा समाज हैदराबाद सातारा गॅझेट लागू झाल्यामुळं ओबीसीत समाविष्ट होईल असंही त्यांनी म्हटलंय. प्रत्यक्षात मराठवाड्यामध्ये अठ्ठावन्न लाख नोंदीपैकी अगदी काही नोंदी हजार नोंदी आढळल्याचं समोर आलंय. आकडेवारीनुसार हे दिसते. तर सर्वाधिक मराठा कुणबी नोंदी ह्या विदर्भात आढळल्या असून ते ओबीसींच्या सवलती पूर्वीपासूनच घेत आहेत. राज्य शासनाच्या वतीने गेल्या एक दीड वर्षामध्ये कुणबी मराठा नोंदी घेण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. यात आत्तापर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये नऊशे चौऱ्याऐंशी व्यक्तींच्या नोंदी सापडलेत. यात आतापर्यंत प्रशासनानं दोन हजार दोनशे नऊ प्रमाणपत्र वाटप केलेत. तर शासनानं हैदराबाद गॅझेटचा आधार घेण्याचा आदेश मंगळवारी काढला. यात किती नोंदी सापडतात याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. गेल्या काही वर्षांपासून मराठा आरक्षणाचा विषय हा ऐरणीवर आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील मुंबईत उपोषण केलं त्यांनी. आरक्षणाच्या मागणीवरती मुंबईत जाण्याची त्यांची ही दुसरी वेळ होती. यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या काळात जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन केलं. त्यानंतर कुणबी मराठा नोंदी शोधण्याची मोहीम हाती घेण्यात आली. त्यानुसार प्रमाणपत्र वाटपही सुरू करण्यात आलं होतं. राज्यभरामध्ये अशा अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्याचं सांगण्यात येते. लातूर जिल्ह्यामध्ये या मोहिमेत केवळ नऊशे चौऱ्याऐंशी व्यक्तींच्या नोंदी मिळाल्या. त्यानुसार प्रशासनानं आतापर्यंत दोन हजार दोनशे नऊ प्रमाणपत्र संबंधितच्या वारसांना वाटप केले. जरांगे यांच्या मुंबईत झालेल्या आंदोलनानंतर शासनानं मंगळवारी एक आदेश काढलाय. हैदराबाद गॅझेटमधील नोंदी तपासून आता कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याचे आदेशही देण्यात आले.